नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला पूर्वी सांगितलं होतं की पुण्यामध्ये मानाचे पाच गणपती आहेत. तर आज आपण आलेलो आहोत पुण्यातील मानाचा पहिला गणपती कसबा गणपती. तर हा गणपती पुण्यामध्ये कसबा पेठ या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, कसबा पेठ म्हणजे शनिवारवाड्याच्या बाजूचा भाग आणि या गणपतीला पुण्यातील मानाचं पहिलं स्थान आहे. मित्रांनो, या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुंदर आणि सुरेख मूर्ती. ही मूर्ती आकाराने खूप छोटी आहे, म्हणजे मध्यम आकाराची मूर्ती आहे. त्याचबरोबर ही देवता कसबा पेठची ग्रामदेवतासुद्धा आहे. त्यामुळे या कसबा गणपती बाप्पांचं पुण्यामध्ये खास असं महत्त्व आहे. प्रत्येक भक्ताला या ठिकाणी दर्शन घ्यायचंच असतं. लवकरच मी तुमच्यासाठी पुण्यातील इतर मानाचे चार गणपती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दर्शनासाठी घेऊन येत आहे. तर कृपा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर फॉलो करा आणि आपल्या इतर फॅमिली मेंबरसोबत आपले चॅनल शेअर करा. धन्यवाद.